खानदेशची कुलस्वामिनी असणाऱ्या आई एकवीरा देवी मंदिरात सोमवारपासून शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ होत आहे. त्यानिमित्त मंदिर प्रशासनाने जय्यत अशी तयारी केली आहे. 22 सप्टेंबर ते 6 ऑक्टोबर या नवरात्रोत्सवाच्या काळात भाविकांसाठी मंदिर 24 तास खुलं राहणार असून दिवसभरात 5 वेळा आरती होणार आहे. तसेच सुरक्षेच्या दृष्टिकोनातून 35 CCTV कॅमेरे, शेकडो पोलीस, मंदिराचे स्वयंसेवक तैनात राहणार आहे, अशी माहिती आई एकवीरा देवी मंदिराचे ट्रस्टी सोमनाथ गुरव यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. सुमारे 700 वर्षांची परंपरा लाभलेल्या व 250 कुळांची कुलस्वामिनी असलेल्या आई एकवीरा देवी मंदिरात दरवर्षी मोठ्या उत्साहात नवरात्रोत्सव साजरा केला जातो. धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिकसह महाराष्ट्र, गुजरात व मध्य प्रदेशमधून लाखो भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. आलेल्या भाविकांची गैरसोय होऊ नये याकरिता मंदिर प्रशासनाच्या वतीने भाविकांसाठी मंदिराच्या आवारात मोठा शामियाना, राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे भाविकांनी घाई गर्दी न करता रांगेतच आई एकवीरा देवीचं दर्शन घ्यावं, असं आवाहन देखील मंदिर प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे.
श्री एकविरा देवी व रेणुका माता मंदिर ट्रस्टच्या वतीने शारदीय नवरात्र उत्सवाला सालाबादप्रमाणे 22 तारखेपासून ते 6 ऑक्टोबरपर्यंत म्हणजे कोजागिरी पौर्णिमापर्यंत हा उत्सव चालणार आहे. या उत्सवाच्या काळात भाविकांच्या दर्शनाच्या सोयीनिमित्ताने आणि 24 तास मंदिर उघडं राहणार आहे. या मंदिरात देवीच्या दर्शनाला महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरातमधून अधिक भाविक येतात. त्या भाविकांच्या सुरक्षेसाठी इथं राहण्याची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. राहण्याचे असे रूम आहेत, AC, non AC असे रूम आहेत. त्या रूमाची पण सोय इथं करण्यात आली आहे. आणि सगळ्या भाविक भक्तांना पावसापासून, उन्हापासून त्रास होऊ नये म्हणून त्याच्याकरता शामियाना मंडप पूर्ण मंदिरात टाकण्यात आला आहे. घाटावर देखील यावेळेला मंदिर वाढवण्यात आलेलं आहे आणि सुरक्षाच्या दृष्टिकोनातनं पोलीस बंदोबस्त मागवण्यात आला आहे, होमगार्ड बंदोबस्त मागवण्यात आला आहे आणि मंदिरातर्फे स्वयंसेवकांचेही बंदोबस्ताला असतील. आणि या ठिकाणी भाविक दर्शनाला येथील त्यांच्या लाईनीने दर्शन घ्यावे. महिला आणि पुरुष यांच्या स्वतंत्र लाईनी असतील आणि स्वतंत्र लाईनीतनं त्यांना दर्शनासाठी सोडण्यात येणार आहे. आणि ह्या 12 दिवसामध्ये ह्या वेळेला नवरात्र पूर्ण 11 दिवसाचा आहे. 22 तर 2 तारखेपर्यंत नवरात्र, नंतर 6 तारखेला कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमा निमित्ताने जागरण गोंधळाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तर ह्या भाविक भक्तांना कुठल्याही प्रकारचं लहान मुलं हरू नये, हे होऊ नये, त्याच्याकरता 35 CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहे आणि भाविकांसारख्या वेगवेगळ्या सुविधाही या ठिकाणी करण्यात येत आहे. आता मंदिराचं पुढचं प्रवेशद्वार गोपुरमचं कामही आता पूर्ण तत्वावर आलेलं आहे. थोडं किरकोळ रंगाचं काम बाकी आहे, ते पण या ठिकाणी पूर्ण करण्यात येईल. या नवरात्र निमित्ताने येणाऱ्या सर्व भाविकांच्या सोयींसाठी ट्रस्ट मंडळ कायम मदतीला तयार राहणार आहे.
या काळात मोठ्या संख्येने भाविक दाखल होत असल्याने कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता मंदिर प्रशासनाच्या वतीने 35 CCTV कॅमेरे, शेकडो पोलीस, मंदिराचे स्वयंसेवक तैनात असणार आहे. मंदिर प्रशासनाच्या वतीने नवरात्रोत्सवाची तयारी पूर्ण करण्यात आली आहे, अशी माहिती मंदिराच्या ट्रस्टींनी दिली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.